क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती वरचा माळीवाडा, तालुका जुन्नर येथे उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन हर्षदा मेहेर, अनिता म्हस्के, राजश्री म्हस्के, अबोली गायकवाड, नमिता गायकवाड, संगीता बेळे, ज्योती चोरडिया, राजगुरव मॅडम, आदर्श शिक्षिका गरीबे मॅडम यांनी केले. किशोरी होगे, राजश्री म्हस्के, गरीबे मॅडम, संगीता बेळे यांनी आपले विचार मांडले, तर कृतिका लोखंडे हिने क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या जीवनावर आधारित भाषण केले. तर एकनाथ सराईकर, थोरात साहेब, पवन गाडेकर, भाऊसाहेब कुंभार, चंद्रकांत डोके, संजय ढेकणे, सुनील मेहेर यांनी देखील आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य दत्तात्रय म्हस्के यांनी केले, तर आभार संजय डोके यांनी मानले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि प्रतिनिधी अक्षय डोके यांनी. पाहूया.
बंधू आणि भगिनींनो, 19व्या शतकातील विद्यादायिनी, एक युगंधरा, जिने आपल्या पतीच्या साथीनं शिक्षणाची गंगोत्री सर्वसामान्य माणसाच्या घरात पोहोचवण्यासाठी अविरत कष्ट केले.
जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत आणि हा कार्यक्रम सरांनी आणि सगळ्यांनी मिळून खूप छान नियोजन करून खूप छान सादर केला आणि सर्वांनी त्यांच्या कार्याची खूप सुंदर उत्कृष्ट माहिती
झाली. सावित्रीबाई फुलेंची जयंती होत असताना ती नक्कीच मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे. एक ही विविध प्रदेशातली आणि त्याला भिशू ग्रुप असेल, राजमाता फाउंडेशन असेल, यांनी आपण एक पुढच्या वर्षी लेणी घेऊन एक मोठ्या प्रमाणावर वेगळ्या प्रकारचा संदेश तालुक्यात आपण देऊया.
ज्या शाळेमध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीज्योती ज्योतिराव फुले यांनी पहिली शाळा चालू केली, तो भिडेवाडा आज त्यांचं स्मारक होण्यासाठी 175 वर्ष लागली. ही खऱ्या अर्थानं आपल्या समाजाची, या देशाची शोकांतिका आहे. कोणीतरी सांगितलं की पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचं नाव दिलं, पण ते देखील की ज्या शिक्षणाचा पाया ज्या पुण्यामध्ये या फुले दाम्पत्याने रचला, त्या पुणे विद्यापीठाला सावित्रीबाई फुले विद्यापीठ नाव देण्यासाठी 70 वर्ष वाट पाहावी लागली.
समाज एकत्र किंवा बाकीचे एकत्र येण्यापेक्षा सुरुवात वरचा माळ्यावर करत असताना त्या ठिकाणी ओंकार मेर असेल, त्यानंतर देवराम मेर असेल, आम्ही रात्री थोडीशी चर्चा झाल्यानंतर त्या कार्यक्रमाचं कसं रूपरेषा केली पाहिजे आपल्याला, तर खुर्ची असेल, हे असेल, ते देवराम मेरचं असताना माझ्या जुन्नर अर्बन परिवाराच्या वतीनं, महात्मा फुले प्रेमी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जुन्नरच्या नगरात त्यांचे सहपाठी असतील ते येणार होते. या ठिकाणी सावित्रीबाईंना मानवंदना करतो. धन्यवाद.
त्यावेळेला सावित्रीबाईंनी बालविवाह विरुद्ध त्यावेळेला खरं तर ते चळवळ त्यावेळेला सुरू केली. बालविवाह होऊ नये यासाठी त्यांनी हट्ट त्या ठिकाणी पुरवला आणि घरोघरी जाऊन शिक्षणाचं आणि बालविवाहाचं महत्व पटवून द्यायचं काम करत त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
सावित्रीबाईंची जयंती आपण साजरा करत असताना आपल्याला सर्वांना मनोमन आनंद त्या ठिकाणी नक्कीच होतोय. शाळेमध्ये सावित्रीबाईंची जयंती असेल, पुण्यतिथी असेल किंवा थोर जे व्यक्ती या ठिकाणी होऊन गेल्या त्यांच्या जयंती, पुण्यतिथी शाळेमध्ये साजरी होतात.
सावित्रीबाईंची 193 सन्माननीय व्यासपीठ, असंख्य महिला भगिनी. खरं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई यांच्या माध्यम महात्मा ज्योतिबा फुलेंनी जी पहिली शाळा सुरू केली भिडेवाड्यामध्ये, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाईंनी काम केलं. हे करत असताना माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 4च वर्षांमध्ये 18 शाळा सावित्रीबाईंनी या ठिकाणी निर्माण केल्या. ही त्या काळातली सोपी गोष्ट नव्हती. मी तर असं म्हणेल की खरं आज ही जयंती साजरी होत असताना कोणत्या समाजामध्ये अडकण्यापेक्षा, म्हणजे एका समाजात अडकण्यापेक्षा प्रत्येक महिलेच्या घरात आणि प्रत्येक महिलेच्या हृदयात, तर याचं कारणही तसंच आहे, कारण त्या जर नसत्या तर आज तुम्ही या ठिकाणी सन्मानाने उभे राहिल्या नसत्या. हे खऱ्या अर्थाने त्यांची जयंती जर साजरा, कोणाचा वाढदिवस आपण साजरा करतो, कोणाचं लग्न कार्यात जातो, चांगल्या कार्यात आपण जातो.
आता आपण यांची जयंती का करतो की आपले आजी आजोबा आपण यांना सुद्धा विसरत आहोत. फार फार तर आपले पंजोबा आपल्या लक्षात असतील का, तर या लोकांनी सावित्रीबाईंनी आणि ज्योतिबा फुलेंनी आपले संपूर्ण आयुष्य सामाजिक कामासाठी वेचले आणि आपल्या आजी आजोबांनी काय केलं तर फक्त फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबाचाच विचार केला. तर असं न करता प्रत्येकाने आपल्या समाजासाठी आपलं जीवन दिलं पाहिजे.
महिलांपैकी दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं मंदिर होऊन आता त्या ठिकाणी सावित्रीबाईंचं पहिली मुलींची शाळा काढली, ते स्मारक होणार आहे. त्यामुळे हे आपलं दैवत आहे. त्यांचं दर्शन घेत असताना मागच्या बाजूला त्या देवीने उभं केलेलं.
तुम्ही सगळे उपस्थित असलेले मान्यवर आणि माझ्या माय माऊलींनो, आज आपण इथे कशासाठी उभं राहिलोय आणि कोणामुळे उभं राहिलोय, तर ते फक्त या माझ्या, तुमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या सावित्रीमाईमुळे. तर आज तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, 3 जानेवारी, 3 जानेवारी सावित्रीबाई फुलेंची जयंती. त्यांचा सगळा इतिहास तर सगळ्यांना माहितीच असेल. त्यांनी मुलींसाठी स्त्री शिक्षण चालू केलं, मुलींसाठी पहिली शाळा चालू केली. पण एवढंच नव्हे तर त्यांच्यामुळे आजवर तुम्ही इथं उभे आहात किंवा बसलेले आहात आणि तुमच्यामुळे मी इथं उभी आहे. त्या नसत्या तुम्ही इथपर्यंत आल्या नसत्या आणि त्या तुम्ही आल्या नसत्या तर मी इथं आले नसते. आज
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी मुक्काम सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. 1840मध्ये ज्योतिबा फुले यांच्याबरोबर विवाह झाला. त्यांच्या अध्यापनाचे काम ज्योतिबा फुले यांनीच पूर्ण केले. 1848मध्ये भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली.